नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे श्रीवीरचं बोरन्हाणं आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं आणि ताट पण छान सजवलेलं होतं. बोरन्हाणं करतात म्हणजे एक त्याचं एक हे आहे आणि हलव्याचे दागिने वगैरे घालतात. त्याच्या मागचं पण एक कारण आहे की बोरन्हाणं का करावं? तर बोरन्हाणं आपल्या बाळाच्या चांगल्या आरोग्यासाठी करतात आणि किंक्रातीपासनं रथसप्तमीपर्यंत करतात, पण किंक्रातीला जास्त मान असतो आणि ज्यांना नाही जमलं त्यांनी रथसप्तमीपर्यंत केलं तरीही चालेल. तर ह्याला छान अशा पद्धतीने हलव्याचे दागिने वगैरे घालतात आणि छान बाळाच्या चांगल्या आरोग्यासाठी हे असतं. म्हणतात संक्रांतीनंतर थंडी संपते आणि उष्णता चालू होते. ते उष्णतामुळे ह्याचे परिणाम आपल्या बाळावर होऊ नये म्हणून हे केलं जातात आणि आरोग्यासाठी छान असतं. आणि संक्रांतीनंतर दिवस आपला मोठा होतो आणि रात्र आपली छोटी होते. म्हणतात की तीळ तीळ आपला दिवस वाढतो संक्रांतीनंतर आणि त्याची त्याच्यासोबत ही वाढणारी उष्णता आणि त्याचे परिणाम आपल्या बाळावर होऊ नये म्हणून हे बोरन्हाणं आपण साजरी केलं जातं. अशी बरीच काही कारणं आहेत त्याच्या पाठीमागची, पण जेवढं मला माहीत आहे मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्याची मम्मीने पहिलं औक्षण केलं आणि शांत बसला होता तो. तर सगळ्यांनी औक्षण केलं, त्याला म्हणजे फक्त प्लेट पाहिजे होती खाण्यासाठी. तो त्याच्यातला लाह्या निवडून निवडून खात होत्या आणि त्याचं खाद्य फेवरेट म्हणजे फक्त लाह्या, म्हणजे त्याला हे असं चुरमुरे मुरमुरे खायला लागतात. तर वन बाय वन सगळ्यांनी औक्षण त्याचं करून घेतलं आणि मेनमध्ये एवढा शांत बसला होता तो. सगळ्यांकडे बघून हसत होता. त्याच्यानंतर मी पण औक्षण केलं. मुलांचा दंगा इकडे चाललेला होता. तर असं छान अशा पद्धतीनं त्याचं बोरन्हाणं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ बघायलाही विसरू नका. फायनली फायनली बोरन्हाणं झालेलं आहे त्याच्या आणि त्याला असं वाटत होतं की माझ्या डोक्यावर काय पडत आहे. अजिबात रडला नाही. तर आम्ही सगळ्यांनी दोन दोन ग्लास असे ओतले त्याच्या डोक्यावरती आणि सर्व मुलं असे चॉकलेट गोळा.